दादा नमस्कार.
नमस्कार.
काय झालं नेमकं?
अ, मी मी दिनकर दगडू आगरे, अ, मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका कोंबरवाडी आणि तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तुमचं काय नाव? गाव कुठलं? कोंबडवाडी. काय घडलं नेमकं?
अ, सात तारखेला संध्याकाळी साडेदहा अकराच्या दरम्यान मला एक फोन आला का जिओ कंपनी नंबर नाही आला मा
कुठल्या नंबरवर? कुठल्या नंबरवर? तुमच्या मोबाईलवर? हां,
हा माझ्या नंबर सत्तर वीस
सत्तर वीस.
मोबाईलचा नंबर काय?
हां सत्तर वीस एकावन्न अकरा सदुसष्ट या नंबरवर मला एक फोन आला जिओ कंपनीतून.
किती वाजता?
अ, दहा ते साडेदहा किंवा अकरा ह्या मा- या हा, एक दीड तासाच्या.
सकाळी?
नाही नाही, रात्री रात्री.
नाही नाही संध्याकाळ, रात्री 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 अ, रात्री आल्यानंतर मला त्यांनी सांगितलं का आमची टेस्टिंग चालू आहे जिओची, तुमचा मोबाईल हॅकसुद्धा होऊ शकतो, त्याच्यामुळे काय तुम्ही फोन उचलू नका.
संध्याकाळी? अच्छा. मराठीत सांगितलं?
हा हा मराठीच बोलला तो.
अच्छा.
हां, तो बोलला तुम्ही काय फोन उचलू नका. मग मी काय केलं, तो बोलल्यानंतर मी फोन ठेवून दिला. फोन ठेवून दिल्या मला चार पाच मॅसेज पडले. तर माझ्या मुलांनी विचारले कसले मॅसेज आहे, तर मी काय बोललो मला सांगता येणार नाही, आम्ही झोपायच्या तयारीत होतो. मग आम्ही काय केलं त्याच्याकडे लक्षच दिलं नाही. मग आम्ही झोपल्यानंतर अं, थोड्या वेळाने आमची रेंजच गेली मोबाईलची. रेंज गेल्यामुळे आम्ही काय त्याच्याकडे लक्षच दिलं नाही, म्हणलं सकाळचं बघता येईल. तर रात्री आमच्या इथे एक्सपायर म्हातारी झाल्यामुळं अं, आमच्या मुलीच्या फोनवरती फोन आला, तेव्हा मला समजलं का माझी रेंज अजून आलेलीच नाही.
अच्छा.
हां, मग मी काय केलं त्यादिवशी दुसऱ्या दिवशी मयत असल्यामुळे मी काय त्या गोष्टीकडे लक्षच दिलं नाही मोबाईलच्या. आणि दुसऱ्या दिवशी रविवार होता, रविवार जिओ बंद असेल म्हणून मी ज्या गॅलरीत गेलो नाही. मग सोमवारी अं, माझ्या मुलाला पाठवलं, तर ते मला गॅलरी बंद आहे पण पप्पा तुम्हाला जायचं असेल तर स्वतः जावं लागेल, कारण तसं काय ते हा चालू होणार नाही.
हो हो.
मग मी काय केलं, मंगळवारी स्वतः गेलो. तर मंगळवारी स्वतः गेल्यावरती गॅलरी बंद होती. मग मी ठरवलं की आता आपण नारायणगावच्या गॅलरीत जाऊ. मग दुसऱ्या दिवशी सकाळचं उठलो, अं, बुधवारच्या अं, तारखेला पुन्हा आम्ही आळ्या फाट्यामार्गे जाणार म्हणून त्या जिओच्या गॅलरीत चौकशी केली. चौकशी गॅलरी चालू होती. तर गॅलरीवाल्यांनी मला काय सांगितलं, तुमचं सिम कार्ड खराब झालेलं आहे, तुम्हाला नवीन टाकावं लागेल. मग त्यांनी माझ्याकडून पन्नास रुपये चार्ज घेऊन नवीन सिम कार्ड मला दिलं.
खराब कशामुळे झालं काय म्हणाले?
नाही, काहीच नाही बोलले, काहीच बोलले नाही. ते म्हणले आम्हाला काय सांगता नाही, खराब होऊ शकतं, काही होऊ शकतं ना. म्हणलं खराब झालं तर मग चला नवीन द्या. तर त्यांनी माझ्याकडून पन्नास रुपये घेऊन नवीन कार्ड दिलं. मी घरी आलो, ते म्हणले चोवीस तासात तुमचं चालू होऊन जाईल. घरी आल्यानंतर ते सिम कार्ड टाकलं. अं, मी त्या दिवशी काय एवढा विचार नाही केला, पण दुसऱ्या दिवशी मला एका जोडदाराने मला अडीच हजार रुपये पाठवायचे म्हणून फोन केला. तर म्हणलं पाठव माझ्या खात्यावरती. मग त्यांनी अडीच हजार रुपये खात्यावर टाकल्यानंतर मला बॅलन्स दाखवला पंचवीसशे सत्त्याण्णव रुपये. मी म्हणलं माझ्या खात्यावरती तीन लाख अठ्ठावीस हजार रुपये होते आणि बॅलन्स हा एवढाच का दाखवतो? म्हणून मला मला म- विचार केला, म्हणलं आपण अं, याच्यामधून बघू, फोनपेमधून बॅलन्स चेक करून बघू. म्हणून मी ओ टी पी याचा हे दाबला, पिन दाबला, तर मला इनकरेक्ट पिन दाखवायला लागला हा याचा फोनपेचा. त्याला म्हणलं आपला फोनचा, मग माझ्या लक्षात आलं का आपला फोन हे झाला, बॅलन्स गेलेला आहे आणि फोनपेसुद्धा नंबर बदललेला आहे.
बॅलन्स
मग माझ्या डोक्यात आल्यानंतर त्या दिवशी काय मी कुठे गेलोच नाही. दुसऱ्या दिवशी बायकोला घेतलं, तिचं खाते बँक ऑफ इंडिया ते, मग ती आपल्या शा बेल्याच्या शाखेच्या, मग हिला स्वतः मी घेऊन गेलो, कारण तिचं खातं असल्यामुळे तिथं तिला न्यावं लागेल ना.
कुठल्या ब्रांचमध्ये?
मग तिथं गेल्यानंतर तिनं हा हा
त्यांच्या अकाउंटला तुमचा नंबर आहे.
मोबाईल एकच आहे आमचा दोघांचा.
मग आमच्या दोघं हां मग तिथं गेलं, स्टेटमेंट काढल्यानंतर ते म्हणले तुमचे पैसे उडालेले आहेत.
हो, हरकत नाही.
उडाले म्हणल्यावर मग म्हणलं काय करायचं मॅडम, ते म्हणले आम्हाला तुम्ही बॅ एक नाही नाही तीन दिवस गेले लागोपाठ.
नाही, पैसे एकाच दिवशी सगळे गेले का?
अकरा तारखेपर्यंत.
मग पहिल्यांदा किती गेले?
एकोणपन्नास मी एंटर नाही आहे, एंटर बघितलं नाही, हा, का कागदावरती आहे ते लिह- याच्यावर लिहिलेल्या, पण एवढं सांगता नाही. पण प- एकोणपन्नास एकोणपन्नासच्या तीन एंट्री आहे पहिल्या, तीन दिवस गेले, तीन लागोपाठ अशी तीन एंट्री आहेत तिच्या, सगळ्या टोटल आठ एंट्र्या काहीतरी आहे.
ते तुमच्या काय लक्षात नाही आलं?
हा, लक्षात नाही आलं. मग नंतर काय आलं, आम्ही आम्हाला त्यांनी अं, आळेफाटा पोलीस स्टेशनला पाठवलं. आळेफाटा पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही काही इथे एफ I R दाखल करणार नाही, तुम्ही काय करा पाषाणला जा, ते सायबरमध्ये गेल्यानंतर तुमचं तिथं काम होईल.
तक्रार तर तुमच्या फोनवरनं करता येते ना.
हा करता येते, पण त्यांनी नाही सांगितलं आम्हाला ती गोष्ट.
अच्छा, चला पुढं काय झालं?
मग ती गोष्ट न सांगितल्यामुळं मी काय केलं, अं, तिला घेतलं आणि पाषाणला गेलो. पाषाणला आम्ही संध्याकाळ नाही नाही मोटरसायकलवर गेलो.
एस टीनं गेले का कसे गेले? इथून किती वाजता निघाले?
इथून अं, दीड दोनच्या दरम्यान निघालो.
दुपारी.
हा दुपारी तसं अं, चार साडेचारच्या दरम्यान.
आणि पोचले किती वाजता? ते ऑफिस सापडलं का?
हा हा ऑफिसमध्ये शोधत आम्ही द- दोन तास त्याला शोधत होतो म्हणायचं, एवढं त्याच्यामुळे टाईम गेला आमचा.
बरं,
अं, तर तिथं भेटल्यानंतर आम्हाला मॅडम पण चांगल्या होत्या, त्यांनी आमचा बा- याच्यावरून त्यांनी आमच्याच मोबाईलवरून त्यांनी
ते असं म्हणले ना का पुण्याला यायची गरज नाही?
ना ते बोलले ना आम्हाला, ते म्हणले तुम्हाला पाठवलं कोणी, म्हणलं आम्हाला पोलीस स्टेशनवरून पाठवलं. ते म्हणले काही गरज नव्हती तुमच्या फोनवर, त्यांनीच करायला पाहिजे होतं, पण म्हणलं आलोय चला आमचं करून द्या. त्यांनी स्वतः आमचं करून दिलं आणि ते आम्ही तिथून पाठीमागं आलो.
आता तुम्ही पाषाणला जा असं तुम्हाला कुठला पोलीस म्हणलं, काही नाव माहिती आहे का?
नाव नाही सांगता येत, पण आम्ही सांगू शकतो हा पोलीस, हा चेहरा ते चेहरा बघितला आम्ही सांगू शकतो हा पोलीस म्हणला म्हणून, बाकी नाही सांगू शकत.
चेहरा पाहिल्यावर सांगू शकाल? बरं,
आणि मग इथं आल्यावरती बँकेमध्ये आम्ही त्यांना सांगितलं, ज्या बँकेवाले म्हणले तसं चालत नाही, तुम्ही ना प प- इथली एफ I R घेऊन या, मग तुमचं काम करू. मग इथं पण एफ I आरच घ्यायला तयार नाही पोलीस.
तुम्ही फाट्यावर कोणाला भेटले?
बऱ्याच जणांना फोन केला.
तायडे साहेबांना भेटले नाही का?
तायडे साहेब आपल्या याला होते, अं, मोर्चाला होते, मोर्चाला हां जोरच्या मो मोर्चाला असल्यामुळे त्यांना येता येणार.
हां, अच्छा, जुन्नरला मोर्चा.
मग ते म्हणले तायडे साहेब येऊ द्या, तायडे साहेब द्या. आम्ही नऊ वाजता बसलेलो, संध्याकाळी आम्हाला सात वाजले, सात वाजेपर्यंत काय तायडे साहेब मग तिकडे मोर्चामुळं त्यांना लेट झाले.
ठीक आहे, काय असेल ते.
हां मग तिथून पुढं आल्यावर मग त्यांनी अं, अजय चौधरी म्हणून अं, रवींद्र चौधरी साहेबांनी त्यांनी हा दे हां त्यांनी फोन केल्यानंतर मला वाटतं त्यांचं काहीतरी बोलणं झालं, मग त्यांनी माझी एफ I R दाखल केली नंतर.
हां, डी वाय एस पी साहेब रवींद्र चौधरी. अच्छा, पुढे
मग पुढं दाखल केल्यानंतर मी ते कागदपत्र घेतले, एफ I आरची फाय हे घेतली. दुसऱ्या दिवशी पुन्हा अं, बँकेत गेलो, बँकेवाल्यांनी माझं ते काम करून घेतलेलं आहे. मग आता पुढं काय करतात त्यांना माहिती आहे. आता त्यांनी हम्म.
आता तुम्हाला जे एफ I R दाखल करायचा होता, इथं बेल्हेला पोलीस मदत केंद्र आहे, त्यांनी काही मदत नाही केली?
हम्म. नाही, ते बोलले फाट्यावरती जा, बेल्यामध्ये होत नाही म्हणले, तुम्हाला फाट्यावरतीच जावं लागेल बोलले.
त्यांना त्यातले कदाचित माहिती नसेल.
हां हां माहिती हां.
या सायबरचं त्यांना कळलं पाहिजे.
हा, ते म्हणले कसं आहे आता आळ्या फाट्याला आपलं मेन आहे, त्याच्यामुळं आळ्या फाट्याला जा, ते तुम्हाला सगळं सांगतील म्हणले.
मग तायडे काय म्हणाले?
का त्यांच्याशी मला बोलणंच नाही आलं, त्यांनी मला आज जाऊनच दिलं नाही. ते ते दुसरे साहेब गेले आणि त्यांनी स्वतः मग त्यांचं काय बोलणं झालं आतमध्ये आपल्याला नाही सांगता येणार.
बर,
बाहेर आल्यावर म्हणले तुमची एफ आय आर दाखल केली जाईल. बाहेर आल्यानंतर मग त्यांनी मला एफ आय आर दाखल करून घेतली त्यांनी माझी.
ते काय म्हणले ना कोणाला फोन केला, कशाला केला?
हा ते हा ते जे एफ आय आर दाखल करत ते म्हणले तुम्ही फोन कशाला केला, इकडे तिकडे फोन करायची काय गरज होती, आम्ही करणारच होतो ना. अहो म्हणलं बराबर आहे, तुम्ही आम्ही सकाळपासून नऊ वाजल्यापासून बसलोय, त्याच्यामुळे मी त्या फोन केले म्हणलं. मग त्यांनी मग नंतर केली एफ आय आर दाखल त्या गोष्टी, आणि ती आज बँकेमध्ये मी सबमिट पण करून टाकली कागदपत्र.
आता बा तुमचे पैसे मिळतील तेव्हा मिळतील, तुम्ही ऑफिसमध्ये प्रयत्नशील राहू.
हा हा
पोलिसांकडून जो अनुभव आला त्या संदर्भात तुम्हाला काय सांगायचे, काय मागणी असेल?
पोलिसांकडून एवढा अनुभव बेकार आला ना, सर्वसामान्यांसाठी तरी घातक आहे मी सांगतो. कारण मी तिथे आहे ना जेवढ्या केसी आल्या ना त्यांच्याशी बोलण्याची पद्धत कशी आहे हे मी बघितलं, जवळून बघितलं. कारण ते पोलिसांनी इथलं जरी काम नाही, मी सायबरला जे गेलं ना जिकडं अनुभव आला ना इथलं बेकार अनुभव आला. आळ्या फाटतच ती कळली मॅडम एवढी चांगली होती ना, तिनं समजून सांगितलं कसं करायचं ते एवढं आम्हाला समजून सांगितलं, तसं इथं एकाने सांगितलं आम्हाला, फक्त पळवलं त्यांनी फक्त. त्याच्यामुळे आम्हाला पैसे गेलेलं दुःख नाही आलं, पण आम्हाला यांचा लय मानसिक त्रास झाला.
तायडे साहेबांना भेटले नाही तुम्ही?
नाही, त्यांच्यापर्यंत आम्ही गेलोच नाही. त्यांनी आम्हाला एवढा मानसिक त्रास दिला, आम्हाला डोकं दुखलं आमचं, उलट आमचं पैसे गेले एवढं डोकं नाही दुखलं एवढं त्यांनी डोकं दुखवलं.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत, काय त्यांच्याकडे मागणी?
शरददादा सोनवणे, त्यांना मी स्वतः फोन केला होता, पण काय आलं ते अधिवेशनात असल्यामुळे त्यांचा काय फोन लागला नाही.
हा तुम्हाला जो आता अनुभव आलाय पोलिसांचा, या संदर्भामध्ये शरददादा सोनवणे यांच्याकडे काय मागणी?
आमचं एवढंच म्हणणं आहे का बा सर्वसामान्य माणसांची तक्रार वगैरे काय असेल ना तुम्ही त्यांना समजून सांगा, नाही तुम्हाला तक्रार घ्यायची घेऊ नका, पण सरळ रस्ता सांगा बा तुमचं इथे गेल्यावर असं काम होईल, एवढं जरी सांगितलं तरी बाद झालं आमचं.
एवढा सोपा विषय होता, पुण्याला पाठवायची गरज
हां हा मग आमचं तेच म्हणणं होतं, तुम्ही पुण्याला पाठवाय नव्हतं पाहिजे आम्हाला, पण नसल होत नाही इथं नाही होत ना तरी नसतं झालं तरी चाललं असतं, फक्त आम्हाला सांगायचं होतं तुम्ही असं असं करा तुमचं हे काम होणार आहे, एवढीच आमची फक्त अपेक्षा होती. कारण आम्ही तिथं आहे ना डोळ्यांनी दोन चार केसी बघितल्या, हिनं सुद्धा बघितल्या, हिनं स्वतः एका बाईला आधार दिलेला आहे त्या त्याच पोलीस स्टेशनला.
कुठे? त्यांचं काय काम होतं?
त्यांचं एक मंगळसूत्र चोरीला गेलं होतं, ती आरडत ओरडत आली होती, ते म्हणले तिला काय सांगितलं माहिती आहे त्यांनी, तुम्ही आता असं करा तुम्ही जा उद्या या, तुम्हाला आपण कॅमेऱ्यातून त्याची हे बघू शिवाय आणि नंतर मग तुम्ही ओळखा ती आणि मग बघू. असं थोडी चालतं का? तुम्ही त्याबरोबर माणूस पाठवायला पाहिजे, फाट्यावरती कुठं काय झालं ते बघायला पाहिजे. दुसऱ्या दिवशी तो माणूस थांबणार आहे का तिथं? थांबू शकत नाही ना. ती बाई गेली मग दुसऱ्या दिवशी गेली का ते आम्हाला सांगता येणार नाही, कारण एकदा माणूस तिथून गेला म्हणजे विसरून जातो ना सगळ्या गोष्टी.
म्हणजे आळेफाटा पोलीस स्टेशनचा तुम्हाला अनुभव चांगला का वाईट आहे?
आला भरपूर आला, भरपूर चांगला चांगला म्हणजे एकदमच वाईट आला.
भाऊ, तुमचा व्यवसाय काय आहे?
शेती.
आता म्हणजे राग नका मानू, एवढे पैसे अकाउंटला कशाला ठेवले होते?
ते पैसे आम्हाला ऊसाचे, कांद्याचे वगैरे आले होते. आमच्या मुलाला हे आता शिक्षण झालेलं आहे त्याचं, अं, तो आपला कॉम्प्युटरचं वगैरे शिकतोय ना, त्याच्यामुळे त्याला ई सेवा वगैरे असं म्हणजे चालू करायचं होतं फाट्यावरती. आम्ही एका ठिकाणी गाळा बघितला होता, तो पंधरा लाखाला गाळा सांगितला होता. आमच्या डोक्यात होतं तीन लाखाचा चेक देऊ, बाकीचं कर्ज काढू आपण, त्यासाठी आम्ही ठेवला होता. पण अं, ते काम न झाल्यामुळं थोडं हे करता करता हे हा विषय झाला, त्याच्यामुळं ते आमचे.
स्वतःची जमीन किती इथे?
दीड एकर क्षेत्र आहे आम्हाला. आम्ही दुसऱ्या हा दीड एकर क्षेत्र आहे, आम्ही दुसऱ्याची का अर्धलीने करतो असे म्हणजे कोणाची पण जमीन.
घरामध्ये किती माणसं?
आई वडील, मी, बायको आणि दोन मुलं आहे.
सर, अनेक वेळा ऑनलाईन लोकांची फसवणूक होते, फेक कॉल येतात आणि लोकांच्या अकाउंटवरचे पैसे जातात.
बरोबर. येस. बरोबर.
दोन दिवसापूर्वीच आपल्या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे.
Yes yes.
सर, आपण नागरिकांना काय आवाहन करावं?
दीपाली आंग्रे यांचा एक गुन्हा आमच्याकडे दाखल झालेला आहे. त्यांच्या अकाउंटमधून जिओची टेस्टिंग चालू आहे असं सांगून त्यांचे सिम बंद पडले आणि दोन दिवसानंतर सिम चालू झाल्यानंतर त्यांना त्यांच्या अकाउंटमधून तीन लाख अठ्ठावीस हजार रुपये गेल्याचे समजले आहेत. तर कृपया माझी आपल्या माध्यमातून अशी सर्वांना आग्रहाची विनंती आहे की असे फेक कॉल जे येतात यांना एंटरटेन करू नका. यांना असे काही कॉल आले तर रिसीव्ह करू नका आणि या संदर्भात काही संशय आला तर चटकन पहिले आपले प्रथमतः बँकेशी संपर्क साधून अकाउंट सेव्ह करून घ्या.
Thank you sir.